आदित्य चौगुले म्हणतात कमेंट डिलीट करा दादा. काळजी करू नका, एकदा लाईव्ह संपलं की परत त्या कोणालाच दिसत नसतात. डिलीट केल्या तर ते कायमचं ब्लॉक वगैरे करल. ॲटो पायलट मोड आहे, माझ्या देखील हातात काही गोष्टी नाही आहेत. गेल्या वेळेस असंच काहीतरी केल्यामुळं एक मित्र गमावलेला आहे मी. सर्वात प्रथम यूट्यूबच्या या प्रसारण सेवेत आपलं मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, पिनकोड एक्केचाळीस पस्तीस झिरो चार सहर्ष स्वागत करत आहे. हल्ली मुक्कामी pune येथे आहे आणि आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीस संध्याकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी म्हणजेच उद्या वर्धा जिल्ह्यामध्ये करमाळापूर येथून जी संयुक्त मोजणीचं पत्रक आपण पाहिलेलं आहे, तर प्रत्यक्ष संयुक्त मोजणीच्या कामाला सुरुवात होणार आहे असं तरी ते पत्रक नमूद करत आहे. तर त्याच पत्रकाचा धागा पकडून आपला प्रश्न आहे की भूसंपादन कायदा एकोणीसशे छप्पन दोन हजार तेरानुसार स्थानिक दोन पेपर पब्लिशिंग केल्याशिवाय पुढील कोणत्याही भूसंपादनाची कार्यवाही निरर्थक आहे का? जर आपणास हे योग्य वाटत असेल नाही का, तर आपल्याला यस होय हे करायचं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की बाबा असं काही नाही, पेपर पब्लिशिंग वगैरे केलं नाही केलं तरी चालतं, अशी काही कुठलाही अग्रक्रम नाही आहे, तर आपल्याला अशा नकारात्मक पर्यायासाठी नाही नोद्वारे आपलं मत व्यक्त करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, आशा करतो की आपण सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती व्हॉट्सअप स्टेटसला वगैरे आपल्या लाईव्हची लिंक पाठवली असालच. यात यत्किंचितही संख्या नाही. प्रचार, प्रसार आणि प्रबोधन द्वारे जनजागृती, जनहितार्थ, शिक्षण, आरोग्य, रोजगार, बिजली, पाणी, सडक, रोटी, कपडा, मकान असा हा जो उतरता किंवा परिस्थितीप्रमाणे चढता क्रम जो आहे आपल्या मूलभूत गरजांचा, तर याच्या पुढे जाऊन सत्य माहितीमध्ये अंतर्भूत सगळे विषय अशा आशयाने आपण पुढं मार्गक्रमण करत आहोत.
आदित्यजी, लक्षात आला का सब्जेक्ट का नाही? भूसंपादन कायदा एकोणीसशे छप्पन ची काही कलमं आहेत ज्याच्यामध्ये समजा सांगितलेलं असेल की बाबा कशा प्रकारे काय काय गोष्टी करायच्या आहेत जमीन अधिग्रहणासाठी, आणि दोन हजार तेरामध्ये की बाबा जमीन अधिग्रहणाची कारवाई कशी करायची आणि त्याच्या बदल्यात काय द्यायचं, म्हणजे एकोणीसशे छप्पन घ्यायचं आणि दोन हजार तेरा द्यायचा विषय जर आपण ढोबळमानाने समजा ग्राह्य धरला तर त्या आशयाने आपण प्रश्न विचारलेला आहे की जर का असे कायदे आहेत आणि त्याच्यामध्ये जर काही प्रोव्हिजन आहे तर त्याची काय म्हणू शकतो आपण त्याला, त्याच्याकडे दुर्लक्ष करून किंवा डोळे झाक करून, जसं मांजर दूध पिताना डोळे झाकते आणि तिला वाटतं की आपण डोळे झाकून दूध पितोय म्हणजे आपल्याला कोणी पाहिलेलंच नाही, लक्षात आलं का? तर असं तर काही काळबेरं किंवा गोड बंगाल तर चालू नाही आहे ना. हा प्रश्न विचारायचं कारण असं आहे की उद्या वर्धा जिल्ह्यामध्ये करमाळापूर तालुका देवळी जिल्हा वर्धा येथे सकाळी साडेनऊ वाजता संयुक्त मोजणी सुरू होणार आहे, अशा आशयाचं भूमी अभिलेखचं पत्रक समाज माध्यमावरती धडकलेलं आहे आणि त्याच पत्रकाचा धागा घेऊन मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत जगातील भारतातील राज्यघटनेवरती विश्वास असणाऱ्या सर्व नागरिकांना, दर्शक प्रेक्षकांना खडसावून आज हा सवाल विचारत आहे की भूसंपादन कायदे जे आहेत तर ते फक्त नावारूपालाच राहिलेले आहेत का, त्याची प्रत्यक्षात काही नाही का संविधानिक महत्त्व आहे? अलग लक्षात. जर का तुम्हाला ह्या आशयाने जर वाटत असेल की बाबा त्या अग्रक्रमामध्ये राजपत्र संकेतस्थळावरतून स्थानिक वृत्तपत्रांमध्ये दोन अगदी आघाडी.